तर हे मंडळी, कसा आहे? आम्ही आलेलो आहे आज नरसिंहवाडीला दत्ताच्या दर्शनाला. माझ्याबरोबर जागो आणि स्वाती आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता दर्शनाला. तर चला, पहिला दत्तांचे दर्शन करून घेऊया. मंदिराच्या आवारात आल्यावर <clears throat> जरा असे दुकानं दिसत आहेत <clears throat> आणि इथं ताजे पेढे करून मिळतात. कधी गरज असली तर नक्की इकडनं पेढे घेऊन जावं, खूप टेस्टी असतात. आम्ही लई वेळा खाल्लेले आहेत इथले पेढे, आज पण घेणार आहोत. इथून पुढे ही नदी पाहू शकता. आता या नदीत आपण हातपाय धुवायचे आणि देवाचे दर्शन करायचे आहेत. जागो आणि स्वाती पुढे गेले, चालले आहेत. चला, आपण पण जाऊया. तर ही पहा नदी. इथं हातपाय धुवायचे आणि देवाच्या दर्शनाला जायचं. पायऱ्या खूपच तापलेल्या आहेत. चला, पहिला हातपाय धुवून घेऊया. तर हातपाय धुवा. तर इथं काही लोक पोहत आहेत, पोहण्याचा आनंद घेत आहेत नदीत. जाऊ, हातपाय धु. तर दत्तांचे दर्शन झालेले आहेत. आता हे शिव चिदंबरम हे पिंड पाहू शकता. काल अमावस्येला पण इथे गर्दी होती. अन्नदान वगैरे पितृचे हे होते. तर इथं कार्यक्रम झालेला आहे काल मोठा. हे श्रीराम मंदिर आहे. पाहू शकता. जय श्रीराम, सीतामय्या.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. स्क्रीनवर दर्शन झालेले आहेत परत एकदा. हे तीर्थ ओवरी. तर आता आम्ही एक 5 मिनटं बसलेलो आहे मंदिर परिसरात. तर आम्ही आता इथे महाप्रसादाला आलेलो आहे नरसिंहवाडीला. तर आता महाप्रसाद आम्हाला भेटलेला आहे आणि आम्ही आता जेवायला चालू करतोय. स्वातीने इथे चालू केलेलं आहे जेवण, जागोनी पण चालू केलेलं आहे. अशा पद्धतीने छान अशी बसायची व्यवस्था आहे इथं. स्वाती, इथं बघा, ही फ्रेम किती छान आहे गुरुदेव दत्तांची.
हे पण आहे, ते पोथी आहे.
शिस्त भरली एक नंबर. जेवण म्हणजे नाश्ता बिष्टा ते नाश्ता वगैरे हेच हो करत. इडली सांबार काय कंटाळाला 2 दिवस खाल्ल्यावर बरं वाटलं. मी तिच्या त्या हॉटेलवाल्याला विचारलं, म्हणलं हे सगळं करता, म्हणलं उपीट करता का नाही, उपमा काय करते की म्हणला उद्या.
तर हे पहा, इथे स्वातीने श्री गुरुचरित्र कथासार.
मराठीतलं.
मराठीतनं, हां, मराठीतनं घेतलेलं आहे.
संस्कृतचं आहे, मराठीचं पाहिजे.
संस्कृतचं आहे म्हणून, कारण मराठीतलं पाहिजे होतं म्हणून इथे इथं हे पुस्तक घेतलेलं आहे. तर घरासाठी थोडा प्रसाद घेतलेला आहे, प्रसाद घेतला आहे थोडासा आणि गंध घेतलेला आहे. हां, तर असे सगळीकडे दुकाने आहेत, पाहू शकता लाईनीने. आणि इथं ताजे पेढे भेटतात बघा. तर आता पार्किंगमध्ये आलेलो आहे. आपली गाडी हां दिसलेली आहे. हीच आहे का आपली गाडी आहे ही. तर चला आता नरसिंहवाडीतनं पुढे निघूया आपण आता.
जागो आमचा पोचत आलाय तर खिद्रापूरला.
तर शेती.
शेती बघा मस्त. शेतातून आता जागोला ह्या ढेकळं फोडत जायला लागणार आहे. काय जागो?
गाव आलेलं आहे.
गाव, छोटे छोटे गाव आहेत आणि लगेच त्याच्या पुढं परत शेती चालू होते. म्हणजे गावाखेड्यात लोक कसे निसर्गरम्य वातावरणात राहतात बघा. काय एवढी गर्दी नाही गाड्यांची, काय नाही, सगळे निवांत मस्त मेहनत करायची, पोट भरायचं. मस्त लांबपर्यंत शेतच शेत आहे बा. खरंच गावाकडचं जिंदगी ना एक नंबर जीवन. ही नदी आहे बरं का, आहे नाही?
पंचगंगा नदी.
काय निसर्ग आहे बघ की. बघायला भेटतं का असं शहरी ठिकाणी? हे सगळं निसर्ग, या निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असलं तर खेड्यातच, गावाखेड्यात. हा जबरदस्त. खिद्रापूर सरळच आहे ना?
गौऱ्या थपल्यात बघा.
केळीची बाग हो, केळी कशी झाकून ठेवलं बघ. इकडं पण आहेत बघ उजवीकडे.
तुला केळीची बाग आहे.
कोकणात आलं का वाटायला का नाही?
हम्म.
छोटे छोटे रोड सगळे, नारळाची झाडं, केळीची बाग, मस्त आहे बघ, जबरदस्त आहे बघ.
ड्रायव्हिंग करायला मस्त वाटायला. जागो झोपलास काय?
घरला जायचंय का नाही मग?
घरला जायचं खरं, ही असली जिंदगी जबरदस्त आहे ग बाई. एक नंबर आहे लाईफ ही. घरला तर जायला पाहिजे. आम्हाला तर शेतीच नाही.
इथं सावलीत करा पार्किंग.
पर्णकुटी. बघा ह्यो जागो एवढा खाल्लाय, आता म्हणतोय सोडायची वेळ आल्या म्हणतोय बघा.
महाप्रसाद खाल्ला.
तर हे खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरचं एंट्रन्स आहे. मंदिर पाहू शकता. खूपच छान असं दृश्य आहे मंदिराचं. तर हे मंदिर आहे. सूर्य पाहू शकता. आज सगळा अंधार आहे, एवढा उजेड दिसत नाही. आतली बाजू गाभाऱ्याची पाहू शकता.
अशा तऱ्हेने गाभारा आहे. जागो, अरे उडी उडी मार, उडी मार. Don't shoot photos inside the temple. तर अशा तऱ्हेने हे मंदिर आहे. तर असं हे मंदिर आहे आतल्या बाजूला. हर हर महादेव. जागो साहेब येत आहेत आता. हे भाग खूप छान वाटतो, खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो.
कोरीव सगळं एकदम, दगडी कोरीव आहे मंदिर.
सगळं कोरलेलं बांधकाम आहे. तर हे पार्किंगची जागा आहे पहा, खिद्रापूरपाशी बाहेर खिद्रापूरच्या. इथं स्वाती उभा आहे, इथं गाडी आमची आणि जागो साहेब पाहुण्यांना सोडवायला गेलेले आहेत इथे. तर आपल्या लक्षात आलंच असेल, त्यामुळे त्याची वाट बघत मी थांबलोय. आणि ह्याच्याच पलीकडे इथं पंचगंगा नदी आहे. आपल्याला दिसेल का नाही मला जरा शंकाच वाटते. समोर अशी पंचगंगा नदी आहे, शेजारून वाहत आहे आणि सगळी शेती आहे पुढे. नरसिंहवाडी आणि खिद्रापूरचे आम्ही दर्शन घेतलेले आहेत मंदिरांचे, देवांचे, आणि आता आम्ही घराकडे रिटर्न जात आहोत. तर चला जाऊया आता. जागो आला की निघायचं लगेच.